तर विधानसभेच्या पार्श्वभूमीवर कोकणात महायुतीची समन्वय बैठक होती. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विधानसभा जागा वाटपासंदर्भात बैठकीत चर्चा होणार आहे. तर मंत्री शंभूराज देसाई, मंत्री दीपक केसरकर, मंत्री उदय सामंत या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजन चव्हाण यांनी, पाहूया.
कोकणाला आता गणपती बरोबरच विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. आज रत्नागिरीमध्ये महायुतीची समन्वय बैठक होणार आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही महायुतीची कोकणामध्ये आज समन्वय बैठक आयोजित केली गेलेली आहे. भाजपा, शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी गटाच्या पदाधिकाऱ्यांची ही बैठक आज रत्नागिरीमध्ये होणार आहे. या बैठकीला राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, शिक्षण मंत्री दीपक केसरकर तर उद्योग मंत्री उदय सामंत यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विधानसभा जागा वाटपासंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. रत्नागिरीतील 2 तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 3 जागांवरती भाजप आग्रही असणार आहे. त्यामुळे 100% भाजपच्या दाव्यावर आजच्या या समन्वय बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता या बैठकीमधून काय सुतोवाच निघणार किंवा काय चर्चा होणार याकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून राहिलेले आहे. राजन चव्हाण, pudhari news, Ratnagiri.